डॉक्टर Shirish valsangkar महाराष्ट्रासह देशभरात ख्याती असलेले सोलापूरचे न्यूरोफिजिशियन. त्यांनी अठरा एप्रिलला आपल्या राहत्या घरी डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केली. या घटनेनं महाराष्ट्र हादरलाय. वळसंगकर यांच्यासारख्या व्यक्तीनं आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं असावं यामागचं कारण सुरुवातीला काही समोर येत नव्हतं. मात्र आता पोलीस तपासात वळसंगकरांच्या या आत्महत्येमागं एक महिला असल्याचं धक्कादायक कारण समोर आलंय. नेमकं वळसंगकरांनी आत्महत्या का केली आणि या महिलेचा या प्रकरणाशी काय संबंध आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर Shirish valsangkar अठरा एप्रिलला रात्री रुग्णालयातून घरी परतले. घरी आल्यानंतर कोणाशीही जास्त न बोलता जेवण केलं आणि त्यानंतर आपल्या मास्टर बेडरूममध्ये निघून गेले. परंतु रात्री साडेआठ वाजता अचानक बंदुकीच्या गोळीचा आवाज आला. त्यावेळी कुटुंबियांनी त्यांच्या खोलीत धाव घेतली. डॉक्टर बेडरूमच्या वॉशरूममध्ये खाली रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळलेले होते. त्यांनी डोक्यामध्ये दोन गोळ्या झाडून आत्महत्या केली होती. त्यानंतर रात्री नऊ वाजता त्यांच्याच रुग्णालयामध्ये डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना दाखल करण्यात आलं. त्यानंतर मुलगा डॉक्टर अश्विन आणि सून सोनाली यांच्यासह पाच तज्ज्ञ डॉक्टरांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण यश काही मिळालं नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना मृत घोषित करण्यात आलं. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी गोळी झाडून आत्महत्या केल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या घराची पाहणी केली. त्यावेळी बाथरूममध्ये पडलेलं रक्त, लहान पिस्तूल बाजूला पडलेली होती. त्यांनी स्वतःवरती झालेल्या दोन गोळ्या देखील पोलिसांना मिळाल्या. दोन्ही गोळ्या आरपार झाल्या होत्या. वळसंगकर यांनी दोन हजार साली पोलीस आयुक्तांकडून शस्त्र परवाना घेतला होता. तेव्हापासून गेली पंचवीस वर्ष ते जवळ शस्त्र बाळगत होते. ज्या बंदुकीतून गोळी झाडून त्यांनी आत्महत्या केली ती छोटी बंदूक बत्तीस बोर पिस्तल म्हणून ओळखली जाते. दरम्यान पोलीस तपासामध्ये वळसंगकर यांचा मोबाईल देखील जप्त केला गेला, परंतु यातून काही कारण देखील स्पष्ट होत नव्हतं. परंतु जेव्हा त्यांच्या रूमची तपासणी केली गेली, झडती घेतली गेली, त्यावेळी शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्यापूर्वी चिठ्ठी लिहिल्याचं पुढे आलं. त्या चिठ्ठीमध्ये डॉक्टरांनी एका महिलेवरती गंभीर आरोप केले. त्यानुसार पोलिसांनी महिलेला कोर्टाच्या परवानगीनं अटक केली. पोलिसांनी अटक केलेल्या महिलेचं नाव मनीषा मुसळे माने असं असल्याचं समजतंय. सदरील महिला डॉक्टर वळसंगकर यांच्याच रुग्णालयामध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून कामाला होती. या महिलेमुळेच आत्महत्या केल्याचं प्रथमदर्शनी पुढे येत आहे. या प्रकरणी रात्री उशिरा मुसळे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान वळसंगकरांनी आपल्या आत्महत्यापूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये नेमकं काय आहे पाहूयात. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये म्हटलं की ज्या महिलेला आयुष्यात उभं केलं, प्रशासकीय पदाची सूत्र दिली, त्याच महिलेने माझ्यावरती घाणेरडे आरोप केले. हे आरोप सहन होत नाही, त्यामुळे मी माझं जीवन संपवतोय. ही चिठ्ठी पोलिसांच्या हाती लागल्यानंतर मनीषा माने या महिलेविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा नोंद झाला आणि त्यामुळे महिलेला रात्रीच अटक करावी लागली आणि कोर्टातून तशी परवानगी देखील घेतली गेली. दरम्यान शनिवारी रात्री महिलेला अटक केल्यानंतर रविवारी तिला कोर्टासमोर हजर करण्यात आलं. कोर्टाने संशयित आरोपी असलेल्या महिलेला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
डॉक्टर शिरीष वळसंगकर यांना आत्महत्येला प्रवृत्त केल्याप्रकरणी आरोपी मनीषा माने या महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान मनीषा माने ही डॉक्टर वळसंगकर यांच्याच हॉस्पिटलमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून कामाला होती. दोन हजार आठ पासून ही महिला तिथे कार्यरत होती. तिला कामावरून काढल्यानं तिनं डॉक्टर वळसंगकर यांना स्वतः आत्महत्या करण्याची धमकी दिल्याची माहिती समोर आली होती आणि याच धमकीला मानसिक तणावातून डॉक्टरांनी आत्महत्या केल्याचं बोललं गेलं. माहितीनुसार वळसंगकर यांच्या हॉस्पिटलमध्ये सर्व व्यवहार हे कागदोपत्री हवे होते. डॉक्टरांनी तशा सूचना कर्मचाऱ्यांना दिल्या होत्या, पण काही गेल्या दिवसांपासून रुग्णांकडून उपचाराची रक्कम कोणतीही नोंद न करता स्वीकारली जात होती. हा प्रकार डॉक्टरांना समजताच त्यांनी आक्षेप नोंदवला आणि तशा सूचना देखील आपल्या कर्मचाऱ्यांना दिल्या, पण त्यांचं कोणीही ऐकत नव्हतं. जी महिला विना कागदोपत्री पैसे स्वीकारत होती त्या महिलेला डॉक्टरांनी कामावरून काढून टाकलं होतं. पण नंतर या महिला कर्मचाऱ्याने कामावरून काढल्यानंतर आत्महत्या करण्याची धमकी डॉक्टरांना दिली होती आणि तेव्हापासून डॉक्टर तणावाखाली होते असं सांगण्यात येतं. पण आरोपीच्या वकिलांच्या म्हणण्यानुसार, म्हणजेच संबंधित महिलेच्या म्हणण्या वकिलांच्या म्हणण्यानुसार संबंधित महिलेला कामावरून काढलेलं नव्हतं. फक्त एक दिवसाचा पगार कपात केल्यानं संबंधित महिलेनं डॉक्टरांना मेल केला होता. सतरा एप्रिलला हा मेल करण्यात आला होता. कोणाच्याही सांगण्यावरून तुम्ही माझा पगार कसा कट करता असा सवाल या मेलमधून उपस्थित करण्यात आला होता. तसेच माझ्यावरती काही आरोप केले जातात, माझ्याविषयी विरोधात चर्चा होतात, या चर्चा कमी व्हाव्या त्यासाठी नाही तर मी आत्महत्या करेल असं देखील तिने या मेलमध्ये नमूद केल्याचं बोललं होतं. एवढंच नाही, हे आरोप जर कमी केले नाहीत, कमी झाले नाहीत तर मी आत्महत्या करेल अशी धमकी देखील तिने डॉक्टरांना दिली होती असंही बोललं जातं. त्यानंतर डॉक्टरांनी महिलेला ऑफिसमध्ये बोलवून वाद मिटवला होता. ज्या व्यक्तीनं हा आरोप केला होता त्या व्यक्तीकडून सुद्धा लिखित माफी लिहून घेतली गेली होती. मात्र त्यानंतर डॉक्टरांनी हे टोकाचं पाऊल उचललं. दरम्यान रविवारी संबंधित महिलेला कोर्टासमोर हजर करण्यात आल्यानंतर तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यानंतर त्या तपासामध्ये काय समोर येतंय हे पाहावं लागणार आहे. यासोबतच वळसंगकर यांना लिखाणाची आवड होती, तर डायरीच्या माध्यमातून नोंदी लिहून ठेवायचे. त्यामुळे आता डॉक्टर वळसंगकर यांच्या लिखाण आणि डायऱ्या देखील तपासण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि या तपासातून काय पुढे येतंय हे देखील स्पष्ट होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.